ओबीसीच्या आरक्षणातून मराठ्यांच्या आरक्षण देण्याचा जो पोरखेळ मनोज जरांगे खेळत आहे तो डाव शरद पवारांचा असून मनोज जरांगे हे शरद पवारांचे हस्तक आहे व महाविकास आघाडी महायुतीचे ओबीसींना फसवण्याचे काम केले असून जर आपण वेळीच सतर्क झालो नाही तर ओबीसी आरक्षण खुटीवर टांगल्या जाईल. त्यासाठी आता आपल्या ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आरपारची लढाई करावी लागेल असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी Nandgaon khandeshwar येथे झालेल्या जाहीर सभेत केले. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने प्रकाश आंबेडकर Nandgaon khandeshwar येथे आले असून वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी प्रकाश आंबेडकर यांचे जंगी स्वागत केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली. शहरातील देशमुख मंगलम येथे पार पडलेल्या सभेत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी जनसमुदायाला संबोधित करताना सांगितले की जर ओबीसी आरक्षण वाचवायचे असेल तर आता बहुजन वंचित आघाडी हा एकमेव पर्याय असून बाकी इतर पक्ष फक्त स्वतःची पोळी भाजण्याचं काम करत आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी कुणीच पुढे येत नाही, परंतु वंचित बहुजन आघाडी आता ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी आरपारची लढाई लढत असून सर्व ओबीसी समाज बांधव या आरक्षण बचाव लढा सहभागी होऊन आपला हक्क कायम ठेवण्यासाठी ही लढाई लढायची आहे. जर आपल्याला ओबीसी आरक्षण टिकवायचे असेल तर ओबीसी उमेदवारांना भरगच्च मते देऊन पूर्णतः ताकदीने निवडून आणणे गरजेचे आहे. यासाठी वंचित बहुजन आघाडी सर्वसमावेशक सर्व जाती धर्माच्या ओबीसी बांधवांना विधानसभेच्या आराखड्यात उतरणार आहे. त्यासाठी सर्व ओबीसी समाजातील नागरिकांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी ताकदीने उभे राहा असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकर यांनी केले. यावेळी व्यासपीठावर धामणगाव विधानसभा उमेदवार तसेच वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष निलेश विश्वकर्मा, अभय पवार, एकनाथ शिंदे, आनंद कडुकार, प्रवीण खेडेकर, प्रशांत बोबड, किशोर केने, श्रीकांत भोयर, अविनाश भोईसीकर, लालचंद्र इंगोले, रोशन गाडेकर यांच्यासह जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने समुदाय उपस्थित होता. Uttam Brahmanwadi, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.